राखी पौर्णिमेच्या सूत्राचं बंधन काय, काय महत्व आहे असा विचार ज्यावेळी आला त्यावेळी महाराज अतिशय सुंदर अशा प्रकारे ही तिथी एवढी पवित्र राखी पौर्णिमेची का झाली, त्याचं कारण आहे अतिशय सर्वश्रेष्ठ अशा प्रकारे आपल्याला माहीत असावं. भगवान शिवजींची आराधना केल्यानंतरच राखी पौर्णिमेचं सुद्धा महत्व प्राप्त झालेलं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची ती कथा आहे. पार्वती माता महादेवाला विचारतात, भावाला अशा प्रकारचं सूत्रबंधन करण्याचं कारण काय आणि भावाला सूत्रबंधन करून अशा प्रकारचं रक्षाबंधन रक्षाबंधन करण्याचं कारण काय, असं कोणतं संकट बहिणीवर किंवा भावावर आलं ज्याच्या योगाने अशा प्रकारचा प्रेमाचं अतूट नातं बांधण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही अशा प्रकारचा विधी सांगितला. पार्वती मातेला वाटू लागलं आपल्याला ते कळलं पाहिजे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती ज्ञान जाणून घेण्याची ती इच्छा परिपूर्ण झाली पाहिजे. म्हणून त्या इच्छेनुसार या ठिकाणी महादेवजी पार्वतीला सांगतात, हे पार्वती, तुला माहित नाही, प्राचीन काळी एक गायीचा पालन करणारा अतिशय सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचा गोपालन करणारा होता आणि त्याला एक मुलगा आणि एक मुलगी होती. मग मात्र महाराज काही दिवसांनी त्या मुलांची आई म्हणजे त्या गोपालन करणाऱ्या गुराख्याची, त्याला हिंदीमध्ये ग्वाला म्हणतात, त्या ग्वाल्याची बायको आजारी पडली आणि आजारी पडल्यानंतर ती मृत्युमुखी पडली. मृत्युमुखी पडल्यानंतर काही दिवस गेले. लहान ही दोन छोटी छोटी मुलं असल्यामुळे त्या ग्वाल्याने दुसरी बायको केली, पण त्या बायकोने त्या मुलाकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांचं पालन पोषण नीट केलं नाही. अतिशय द्वेष तिच्या अंतःकरणामध्ये त्या मुलाविषयी भरलेला होता. आणि मग मात्र जसे जसे ते मुलं वाढू लागले त्यांना अतिशय दुःख तिनं द्यायला सुरुवात केली, अतिशय त्रास द्यायला सुरुवात केली आणि अनेक त्रास दिल्यानंतर ती मुलं मोठे झाल्यानंतर आपल्या नवऱ्याला आपल्या आवाक्यामध्ये घेतलं, आहे का नाही, आपल्याकडे भाषाच आहे ती, वश करून घेतलं, आहे का वश करून घेतलं म्हणले नवऱ्याला. आणि मग मात्र तो पती त्या दुसऱ्या केलेल्या बायकोचा ऐकू लागला, आपल्या लेकराकडे लक्ष देईना. आणि मग मात्र काही दिवसानंतर ही छोटी छोटी मुलं मोठी झाली आणि मोठी झाल्यानंतर तो मुलगा गायी चारण्यासारखा झाला. आणि मग मात्र त्या मातेने आपल्या नवऱ्याला पटवून दिलं, आता हा मुलगा गायी चारण्यासारखा झालेला आहे, याला गायीच्या मागं लावून द्या, तुम्ही कुठपर्यंत परिश्रम करता. अशा प्रकारे म्हटल्यानंतर त्याला ते पटलं आणि त्या मुलाला गायी वासरं राखायला रानामध्ये रोज पाठवू लागला. अतिशय दुःख द्यायचं. इकडे जी मुलगी होती त्या मुलीला सर्व स्वयंपाक घरातील धुनी भांडी सगळं तिला करायला लावायचं आणि अशा प्रकारे ती त्यांना त्रास देत असताना एके दिवशी हा मुलगा सकाळी उठला आणि उठल्यानंतर महाराज शेत रानामध्ये गायी चारायला गेलेला आहे. राय गायी चारत असताना अचानक पुढे त्याच्या समोर वाघ आला आणि वाघ आल्यानंतर महाराज त्या वाघाने त्यांना खाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांनी सांगितलं, खाऊ नको, माझ्या घरी माझे पिताजी माझ्या आईच्या ऐकण्यामध्ये गेलेले आहेत, सावत्र आई आहे आणि त्यामुळे माझी बहीण घरी एकटी आहे, त्या बहिणीला मी जर गेलो तर दुसरं कोणी नाही आणि मला जर तू खाऊन टाकलंस तर माझ्या बहिणीला अतिशय दुःख होईल आणि ही माझी जी दुसरी केलेली माता आहे ती माता तिला अजून दुःख देईल, तेव्हा आम्ही कसं तरी त्या ठिकाणी जगतो, आम्हाला जगू द्या. असं म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी तुला खाणार नाही, परंतु मग तुला खायचं नसेल तर तुझ्या कळपातली एखादी गाय किंवा वासरू मला तुला द्यावं लागेल. असं म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, त्याच्यावर सुद्धा माझा अधिकार नाही, घरी गेल्यानंतर माझी आई मला मारल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा मी आज घरी गेल्यानंतर आईला विचारतो आणि विचारून तुम्हाला उद्या येऊन सांगतो. आणि मग मात्र महाराज त्या वाघाने सांगितलं, काही हरकत नाही, तुझ्या बहिणीची व्यथा सांगत आहेस, तुझी व्यथा सांगत आहेस, तर मी तुला सोडून देतो. हे प्राचीन काळातली गोष्ट आहे, त्यावेळेस प्राणी एकमेकाला बोलत होते बरं का, आता बोलत नाही कोणी कुणाला, आता माणसंच माणसाला बोलत तर मुख्य प्राणी कशाला बोलत, काय का पूर्वीच्या काळातली गोष्ट आहे. आणि मग मात्र महाराज काही घरी आलेला आहे. घरी आल्यानंतर त्यानं आपल्या आईला सांगितलं की वाघ अशा प्रकारे आज मला रानामध्ये भेटला, त्यांनी सांगितलेलं आहे तुला तरी खाईन, नाहीतर तुझ्या तुझ्या कळपातली गाय किंवा वासरू तरी मला द्यावं लागेल. आई मी त्याला उद्या एक गाय किंवा वासरू देऊ का असं विचारल्यानंतर त्यांनी तिनं सांगितलं तसं चालणार नाही, तू गाय आणि वासरू दिलास तर आपल्या आमदानीमध्ये कमी होईल, कारण ती रोज दूध विकायची, दही विकायची, तूप विकायची. तिनं सांगितलं वाघानं जर गाय खाल्ली तर दही दूध तूप कुठून विकायचं, त्याच्यापेक्षा तू बिनकामी आहेस, तुला खाल्लं तरी चालतंय, पण माझ्या गायी कळपातली एकही कमी झाली नाही पाहिजे. अतिशय त्याला दुःख वाटलं, रडू लागला. रडल्यानंतर बहिणीला ते कळलं आणि बहीण सुद्धा रडू लागली. दोघेही रडत असताना महाराज मग मात्र दोघांचा विचार झाला आणि बहिणीने सांगितलं काय व्हायचं ते होऊ दे, पण उद्या जर तो वाघ त्या ठिकाणी आला तर कळपातली एक गाय त्याला खुशाल देऊन टाक, आपण दोघेच एकमेकाला आहोत असं म्हटल्यानंतर त्याने ऐकलं महाराज. दुसऱ्या दिवशी कळपातील एक गाय त्याला देऊन टाकली आणि देऊन टाकल्यानंतर पुन्हा घरी आला. घरी अतिशय त्रास याला सुरू झाला आणि त्रास सुरू झाल्यानंतर बहीण भावंडांनी विचार केला, दादा तू तरी आता हे घर सोडून जा, कारण मला ते दुःख सहन होत नाही. मग मात्र त्यांनी सांगितलं तू म्हणतेस ते खरं आहे. दोघांचा विचार होऊ लागला आणि विचार होत असताना त्या सावत्र आईने महाराज ऐकला आणि पतीला सांगितलं मला आज रात्री माझ्या मुलाचं मांस खायला फार आवडतंय, मला ते मांस त्याचं खायला दे. असं म्हटल्यानंतर तो बैल अधीन झालेला असल्यामुळे त्याने महाराज रात्री ही दोन भावंड झोपलेली असताना मुलाला कुऱ्हाडी घालून तोडलं आणि ते मांस त्या आईला आणून दिलं. त्या आईनं ते शिजवलं आणि शिजवल्यानंतर ते दोघांनी ताट वाढून घेतली. ताट वाढून घेतल्यानंतर एवढ्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं, हा अजून मुलगी आपली उपवासी आहे. त्या मुलीला बोलावलं आणि मुलीला ताटावर बसवलं. ताटावर बसवल्यानंतर ती अगोदरच सकाळपासून भाऊ दिसत नाही म्हणून अतिशय चिंतातूर होती, अतिशय दुःखी होती. आणि अशी दुःखी असताना महाराज मग मात्र ज्या ताटावर बसली त्या ताटामध्ये तुकडे तुकडे केलेलं जे मांस होतं त्याच्यामध्ये एका बोटामध्ये अंगठी असलेलं बोट तिला दिसलं. तिनं जसंही उचललं, ही अंगठी माझ्या भावाची आहे, तिच्या लक्षात आलं आणि हे तुकडे दुसऱ्याचे नाहीत, माझ्या भावाचे आहेत असं तिला वाटलं आणि अतिशय दुःखी होऊन त्या ताटावरून उठून ती पळून गेली. आणि मग मात्र महाराज तिच्या लक्षात आलं की आता मात्र यांनी मारलेलं आहे, माझ्या भावाचा उद्धार कसा होईल. त्याच्यासाठी पूर्वी कुणाच्या तरी मुखातून तिनं ऐकलं होतं, एखादा व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या अस्थी गंगेमध्ये किंवा नदीमध्ये टाकाव्या लागतात. आणि म्हणून तिने महाराज ती अंगठी घातलेला जो बोट होतं ती करंगळी हातामध्ये धरलेली आहे, ते बोट हातामध्ये धरलेलं आहे आणि धावत नदीच्या किनाऱ्यावर गेलेली आहे. नदीच्या किनाऱ्यावर जाऊन मग मात्र अतिशय शिवलिंग तिला त्या ठिकाणी दिसलं आणि त्या शिवलिंगाची फार मोठी आराधना तिने त्या ठिकाणी केली. शिवजींची आराधना केल्यानंतर अतिशय सर्वश्रेष्ठ शिवजी आणि अशा शिवजींची कृपा तिच्यावर झाली. जसंही अस्थि विसर्जनासाठी तिने ती अंगठी नदीमध्ये टाकली, टाकल्याबरोबर महाराज तेच मांसाचा तुकडा पोपटाच्या रूपाने नदीच्या बाहेर आला आणि झाडावर येऊन त्या बहिणीला बोलू लागला. आणि बोलत असताना अतिशय आनंद तिला वाटू लागला. शिवजींनी माझ्यावर एवढी मोठी कृपा केली, अतिशय आनंद तिला वाटू लागला. आणि मग मात्र ही दोन भावंड महाराज त्यानं सांगायचं, तुझे तू काम करत राहा, आईकडे दुर्लक्ष कर, ज्यावेळी तुझ्या घरातील काम संपेल त्यावेळी मी याच ठिकाणी झाडावर आजूबाजूला असेल, मी तुला बोलत राहीन. एवढं प्रेमाचं अतूट नातं त्यांच्यामध्ये झालं महाराज. शेवटी घरातील घरकाम करावं आणि आई इकडे तिकडे गेली की त्या पोपटाला आपल्या भावाला बोलत बसावं, अशा प्रकारचा तिचा रोजचा नित्यक्रम चालू झाला. आणि मग मात्र तिला जे दुःख त्या आईनं त्रास पीडा देऊ लागली हे पोपटाला सहन होईना गेलं. आणि मग एके दिवशी पोपट आणि ती मुलगी त्या ठिकाणी अंगणामध्ये बोलत असताना तिची आई आली आणि आई आल्यानंतर तिनं तिला मारायला सुरुवात केली. जसंही मारायला सुरुवात केली त्या पोपटाला महाराज भावाच्या रूपामध्ये पाहवलं नाही आणि त्याने झडप घातली, तिचे डोळे फोडून टाकले चोंचीनं आणि चोंचीनं फोडून टाकल्यानंतर तिला अतिशय घायाळ करून टाकलं आणि घायाळीमध्ये ती मृत्युमुखी पडली. आणि जशी ही मृत्यू पावत असताना, जीव जात असताना तिनं पोपटाकडे पाहिलं आणि त्याला म्हणू लागली की आता तुला तू माझ्यावर आक्रमण करण्याचं कारण काय, मला मारण्याचं कारण काय, मला सांग, मी तु, तुझी काही दुश्मन नाही. तेव्हा मग मात्र ते पोपट बोलू लागला महाराज. आणि ते पोपट बोलत असताना त्या पोपटाने सांगितलं, बाई माझे तुकडे करून मांस खाणारी तू आणि तू मा, माझा तुझा काही संबंध नाही म्हणतेस. असं म्हटल्याबरोबर जीव जाताना तिच्या लक्षात आलं, ज्याला आपण मारलं होतं तोच हा पोपटाच्या रूपाने आलेला आहे. बहीण भावाचा अतूट नातं सांभाळण्यासाठी तो पोपटाच्या रूपाने त्या ठिकाणी प्रगट झालेला आहे, तिला कळलं. आणि मग मात्र महाराज तिने त्या ठिकाणी प्राण सोडलेला आहे. मग बहीण भाऊ राहू त्या ठिकाणी राहत असताना त्यांना त्या ठिकाणी राहवत नाही. त्या पोपटाने सांगितलं, आपण इथं राहायचं नाही या घरी, आपण कुठेतरी बाहेर जाऊन राहू. आणि मग मात्र पोपट आणि ती बहीण दोघे जण बाहेर निघाले, एका नदीच्या किनारा किनाऱ्यावर आले आणि ज्या ठिकाणी शिव आराधना केली होती त्या ठिकाणी अतिशय शिवालय सुंदर होतं, त्याच ठिकाणी त्यांनी राहायला सुरुवात केली. नित्य रोज महाराज गंगेचं जल आणून त्या ठिकाणी त्या मुलीने शिवजींची आराधना करायची, रात्रंदिवस आराधना केली. पोपटाने सुद्धा त्या झाडावर बसायचं आणि कधी कधी त्या ठिकाणी रोज महाराज नित्यक्रमाने सकाळी गंगेचं स्नान करायचं, आपल्या पंखामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी आणून चोंचीमध्ये पाणी घ्यायचं आणि ते शिवलिंगावर व्हायचं. अशा प्रकारचे बहीण भावाचे अतिशय थोर अशा प्रकारची पूजा आमच्या शिवलिंगाची सुरू झाली. शिवजींना अतिशय आनंद वाटू लागला आणि मग मात्र शिवजी आणि पार्वती त्या ठिकाणी बसलेले असताना पार्वती माता विचारू लागली, हे दोन बहीण भाऊ कोण आहेत ज्यांची तुम्ही एवढी चिंता करता? अशा प्रकारे विचारल्यानंतर शिवजी सांगू लागले, जे दुःख पाठीमागे त्यांच्या आईनं त्यांना दिलेले तीच ही दोन मुलं आहेत आणि अतिशय एकमेकावर त्यांचं प्रेम आहे. आणि मग मात्र महाराज एके दिवशी भगवान शिवजींची आराधना करत असताना आराधना करू लागलेले आहेत आणि आराधना करत असताना आपल्या अतूट नातं राहावं याच्यासाठी शिवलिंगाची पूजा केली आणि शिवलिंगाची पूजा करून राखी पौर्णिमेच्या दिवशी एक धागा प्रेमाचं अतूट नातं म्हणून महाराज त्या भावाच्या पायाला तिनं गुंडाळलं आणि पायाला गुंडाळल्यानंतर यांचं एवढं प्रेम अतिशय ते प्रेम पाहून शिवजी त्या ठिकाणी पार्वती मातेसह प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, वरमगृही काय मागायचे ते माग, मी माझ्या या शिवलिंगाच्या तुझ्या पूजेवर अतिशय प्रसन्न आहे. असं म्हटल्यानंतर तिनं सांगितलं, मला काही नको, माझा भाऊ पूर्ववत व्हावा.
आणि भावा बहिणीचं प्रेमाचं अतूट नातं ज्या दिवशी निर्माण झालं हा दिवस जगामध्ये विख्यात व्हावा अशा प्रकारची प्रार्थना त्या महाराज मुलीने या ठिकाणी भगवान शिवजींना केली. तथास्तु म्हटलं. पूर्व रूपामध्ये पोपटाच्या रूपामध्ये जो भाऊ होता तो पूर्व मनुष्य रूपामध्ये आला आणि मनुष्य रूपामध्ये आल्यानंतर मग त्याच दिवशी अतिशय आनंदाने पुन्हा तिनं राखी पौर्णिमेचा धागा त्या दिवशी महाराज ती पौर्णिमा होती त्या पौर्णिमेच्या दिवशी बांधला. तिथून पुढे राखी पौर्णिमा भावा भावाचं आणि बहिणीचं अतूट नातं सांभाळण्यासाठी हा तिथून पुढे जगविख्यात सण आपण साजरा करतो अशी आख्यायिका पूर्व काळामध्ये शिवपुराणामध्ये आहे. हे भगवान शिवजींनी पार्वतीला सांगितलेली कथा आहे ज्याच्या योगाने आज राखी पौर्णिमा आपण या ठिकाणी साजरी करतो.